Welcome to Jat.
तर आमचे दादासाहेब आलेले आहेत. दादा कुठे चालला दादा? जावा जावा लवकर या, पाणी भरा, आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. महाराज लवकर या.
हा आले.
आणि याला म्हणतात इंडियन जुगाड. आणि मंडळी, नेहमीप्रमाणे माझा चाफा मला इकडे सुद्धा भेटलेला आहे. हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, नेहमीप्रमाणेच हा ब्लॉगसुद्धा आपला वेगळा असणार आहे. तुम्ही बघू शकताय माझ्या मागे तुम्हाला एक मंदिर दिसतंय. तर मी आत्ता आहे जतमध्ये आणि आज तारीख आहे 24 तारखेपासून 28 तारखेपर्यंत इकडे जत्रा भरणार आहे. म्हणजे जत्रा चालू झाली आहे आज आणि ती 28 तारखेपर्यंत असणार आहे. आणि 5 दिवस आम्ही इकडे मुक्कामी आहोत आणि आपण खूप मजा करणार आहोत. माझ्याबरोबर राहा. तर मंडळी, 2 तासाच्या प्रवासानंतरचं हे आहे आपलं फायनल डेस्टिनेशन आणि ही आहेत आपली पसारा उतरणारी, बॅग्स उतरणारी गुन्ही बाळं. आणि आपण चाललोय आता देवदर्शनाला. आणि अशा पद्धतीने आपलं देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण पुढच्या कामाला लागतोय. तर आमचे दादासाहेब आलेले आहेत. दादा कुठे चालला दादा?
पाणी भरून चालले बघा.
जावा जावा लवकर या, पाणी भरा, आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. महाराज लवकर या.
हॅलो, आपल्या इकडे दोन
दोन दोन दोन कळशे घेऊन दोन माणसं जात आहेत.
दोन कैसा घेऊन आले चालले. आदिवासीतून आल्या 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 पाणीचा हंडा.
आम्ही त्या दिवशी जागा मी
आणि पुण्याचं काम करावे ना.
व्हिडिओ करून काय
हा, पुण्याचं काम करा दाद्या.
चिक्कल आहे ना, चिक्कल आहे, चिक्कल चिक्कल आहे.
पुण्याचं काम करत आहे मी.
खाली बघ, नाही तर पुण्य निघल बाहेर.
शेंगदाणा.
शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे, गरमागरम कांदा भजे
वरनं गार पाणी.
आणि वरून गार पाणी मिरच्याला.
आणि प्रवास करून आल्यानंतर हातात असा आयता चहाचा कप मिळणं निव्वळ सुख. तर मंडळी, तुम्ही बघू शकताय किती अंधार पडला. आता रात्रीचे 10 वाजलेत आणि आम्ही जत्रा फिरतोय. तशी फारशी गर्दी नाही आहे, पण अजून आमचा स्वयंपाक व्हायचा आहे, त्यामुळं आम्ही आता मस्त मजा करतोय, फिरतोय. थोड्या वेळात आपला स्वयंपाक होणार आहे आणि आपण जेवायला जाणार आहे.
जेवायला मित्रांनो, आपल्याकडे जेवण चांगलंच तयार होणार आहे आता. येणार असा तर जेवायला अजिबात येऊ नका.
आंघोळ उद्या करूया, आता जेवूया.
मीठ बी त्यात आहे बघा.
भीम आहे, माचीस हवे हो.
एक मिनिट चालेल.
म्हणजे तुम्हाला काय लागणार आहे आता?
नमक आणि माचीस. हमारा नमक कुठे गेला बाबू? कुठे आहे तिथे घर?
सापडते का नाही?
कुठलं टाकले खाली?
नाही, शॅम्पू कशाला काय? पियू बाळा, काय करतेस?
स्वयंपाक.
बघू.
टॅमॅटो चिरालोय.
जमतंय का तुला?
पिऊ पाहिजे का? हे पण पाहिजे काय?
अरे संसार संसार, आधी हात कापती मग मिळते भात आमटी. काय दादा?
नमस्कारम शांताराम.
मी ठेवला आतमध्ये.
काय करायला बहिणी?
मोहरी काढतोय.
डायरेक्ट टाका की फोडणीला.
ताई आता डाळ शिजत घातले, शिजत.
ए, चटणी टाकू तिथे जर 2 मिनिटं.
डायरेक्ट फोडणी टाकतो म्हणजे भाऊजी म्हणून पहिला काढून ठेवा म्हणजे
चटणी का मसाला आहे?
चटणीच आहे.
ताटात.
ओ बास महाराज तेल.
वहिनी, हे झालं का बंद गॅस?
हो, तुम्हाला.
मग फोडणीला घेऊन
आणि अशा पद्धतीने आपला स्वयंपाक तयार आहे.
एक चमचा होता की चमचा होता, चमचा नाही, चमचा नाही.
चमचा नाही काय?
नाही चमचा मी सगळं ठेवले आताच.
महाराज, आमटी देऊ तुम्हाला?
आणि मला स्वप्नात दिग जरा काहीतरी.
आता बांध.
कधी लाईट लावते काय म्हणून.
आणि दादा सकाळी येतात म्हणून.
या जेवायला या, भात आमटी खायला.
मी त्यांना बोललो त्यांना काय तेवढं.
तर मंडळी, आता आम्ही आलोय हॉटेल आशीर्वाद पॅलेसमध्ये. इकडे आज आपण रात्री स्टे करणार आहोत. हे हॉटेल जत्रेच्या म्हणजे मंदिराच्या ठिकाणापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. तर मंडळी, असा गेलेला आहे आपला पहिला दिवस. आम्ही आलो, साहित्य उतरलं, स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालं आणि आता आपण आलोय हॉटेलवरती. इकडे आपला मुक्काम असणार आहे आणि उद्या आपण देवीच्या दर्शनाला जाणार आहोत.
Good morning. तर मंडळी सकाळचे 7 वाजता आहेत आणि अशा प्रकारे आपली सकाळ झालेली आहे. झोप म्हणावी तशी झाली नाही, कारण आम्हाला रात्री झोपायला 1:30 वाजले होते. पण हरकत नाही, जत्रा म्हटल्यावर ह्या गोष्टी चालायच्या. पण झोप जरी झाली नसली तरी फार फ्रेश वाटतंय. खूप फ्रेश एअर आहे इकडे. मे बी आपल्या इकडे खूप ट्रॅफिक असतं, ते कम्पेअर करता इकडे तेवढं ट्रॅफिक नाही आहे त्यामुळं असेल, पण फार छान वाटतंय, छान आहे वातावरण इकडचं, तुम्ही बघू शकताय. आणि जत बिरुळ रोड म्हणता येईल या रोडला. या रोडवरतीच हे हॉटेल आहे जिकडे आपण थांबलोय. कधी आला या भागात त्या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. आणि मंडळी तुम्ही बघू शकताय नेहमीप्रमाणे माझा चापा सुद्धा मला इथे भेटलेला आहे. तर मंडळी आमचं आवरून झालेलं आहे आणि आता आपण जातोय स्थळावरती. चला.
हाय.
हाय.
पाय पड गं.
कुठं पाय वाढायचं?
इथं ते आपले पुजारींच वडिलांचं हे ना समाधी.
पुजारी मंदिर. आपलं छत दिसते का इथून?
मी छत म्हणा आपली समाधी कुठं?
छी.
तो काय छत आपला पुढं तीन ठिकाण लावलेला.
आजी दिसते का बघा कुठं?
अजून आज.
तर मंडळी आता आपण आलोय स्थळावरती. चला आपण बघूया घरचे काय करते.
आता माणसाला आम्ही खुला रोज इथं नाश्ताच का नाही का? नाही हो, गावात द्यायला लागते.
चपाती लाटल्यावर आल्याशिवाय खाताना काय
खाणार देणार नाही का आम्हाला?
देणार आहे.
त्या का भूक लागल्या.
चहा देणार आहे का?
वहिनी काय जेवण करून बसलाय? आमची आठवण तर आली काय तुम्हाला?
जगा सगळ्या
मीनाक्षी जेवायला तर बोलो बघू. जेव जेव जेव.
तू काय
नाही काय खाल्ली. मी ठरवले तुम्ही आल्याशिवाय मी काही घास खाणार नाही.
धर मम्मी. काय मम्मी.
जेवा या.
तर मंडळी आता आम्ही देवाला नैवेद्य दाखवायला चाललोय.
कुठं काय उधव.
तर मंडळी तुम्ही बघू शकताय काही लोक निवांत बसलेत आणि या बिचारा बायका स्वयंपाक करतायत.
मला काय विचार नको, तुझ्या भाऊजीला विचार शेंगदाण्याचं कुठं.
शेंगदाणे घेऊन आले.
मी म्हणलं होतं शेंगदाण्याचं कूट घरातनं करून घेतो, माझं ऐकलं नाही.
मामी चटणी जास्त होईल काय?
पाच पाच चटणी.
बारीक कर, बारीक कर, बारीक कर.
हा.
भात जरा घ्या, भात.
हा.
आमच्या दीपा दीदीचं चॅनल सगळेजण सबस्क्राईब करा. Okay okay. आणि हे बघा आमचं आज जेवण चाललेलं आहे.
तर मंडळी आज इथला पहिलाच दिवस आहे आपला आणि आम्ही आजच बाहेर पडलोय फिरण्यासाठी, खरेदी करण्यासाठी. तर खरेदी म्हणजे महिलांचा आवडता छंद आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर बघूया आपल्याला जत्रेत काय काय नवीन बघायला मिळतंय. पण प्रचंड ऊन आहे
त्यामध्ये आम्ही खायला चाललेलो आहे.
आणि आज आम्हाला मामीकडून गुलाबजामची ट्रीट मिळणार आहे, सो आम्ही तिकडे जातो. आणि समोर आपल्याला दिसत आहेत खंडागळे मिठाईवाले. खंडागळे तसे पंढरपूरचे आहेत, पण दरवर्षी जत्रेमध्ये यांचा स्टॉल असतो. यांच्याकडे शेवचिवडा, फरसाण, जिलेबी, गुलाबजाम फार छान मिळतात. म्हणजे आम्ही दरवर्षी इकडे आल्यानंतर या शॉपला व्हिजिट देतोच. भारी असतात यांचे गुलाबजाम, आमच्या घरी सगळ्यांना आवडतात. आणि मंडळी तुम्ही बघू शकताय हे दादा आता आपल्याला गरम गरम भजी काढून देत आहेत. जत्रेतली भजी खाण्याची मजाच वेगळी. आणि बघा हे लोक कसे मला सोडून बसलेत. आणि आमच्या मम्मीला हवा आहे पोळपाट आणि त्याच्या खरेदीसाठी आपण आता इकडे आलोय. वाव, छान आहे ना?
केवढ्याला बघू ते कसं नाही.
कसलं ना अंड्याच.
हे पण छान आहे की मम्मी? नाही,
चांगलं हे
हे पण छान आहे.
700 रुपये त्याला काय नाही.
बघू लाटणं दाखवा.
हे नाही,
बघ आधी.
हे छान आहे.
अच्छी नहीं होती है जिद इतनी, देखो हमें तुमसे है प्रीत कितनी.
कितीला आहे हे?
वीस रुपये.
मग आता काय करू नका, सगळं ओपन परत येणार मी खरेदीला तेव्हा.
हा.
याची काय किंमत आहे?
ही, हा?
छान आहे.
सगळं दिसलं का?
हा, इथे लिहिलं कोणतीही वस्तू 20 रुपयाला. हे बी छान आहे. वाव, हे छान आहे बघा. हे बघ.
अगं छान आहे का दीदी?
हा ना, मटेरियल पण छान आहे
मम्मी कितीला आहे बघ मम्मी. गणपतीच्या ठेवायचे ते तांब्या बघतो.
आणि व्हरायटी पण आहे आता.
अगं दीदी ही पण छान आहे बघ.
तर मंडळी, हा आहे देवीचा पालखी सोहळा. पहिल्या दिवशीचा पालखी सोहळा, याला मिरवणूक सुद्धा म्हणता येईल.
आणि तुम्ही बघू शकताय मंडळी, ही जी मिरवणूक आहे, हा पालखी सोहळा देवीच्या मंदिराच्या समोरून बाहेर जातोय आणि ही मिरवणूक हलगीच्या आवाजावरती वाजत गाजत काढली जाते. तुम्ही बघू शकता या मिरवणुकीमध्ये देवीचे अनेक सेवेकरी आपल्याला नाचताना दिसतायत. तसेच पालखीबरोबर देवीच्या मंदिरातले जे मानाचे पुजारी आहेत त्यांची सुद्धा मिरवणूक काढली जाते. तुम्ही बघू शकता समोर आपल्याला पुजारी दिसतायत. तर मंडळी, आता आपण पाहिली देवीची मिरवणूक. तुम्ही बघितल्याप्रमाणे त्या मिरवणुकीमध्ये एका व्यक्तीने देवीला डोक्यावर घेतलं होतं, त्याला जग असं म्हणतात. त्याच्या पुढे देवीची पालखी होती, त्यानंतर देवीचे पुजारी होते. अशा पद्धतीने इकडे परंपरा आहे जत्रेची की जत्रेच्या पहिल्या दिवशी इकडे देवीची, देवीच्या पुजाऱ्याची मिरवणूक काढली जाते. आणि मंदिरापासून सुरू झालेली मिरवणूक माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इकडे एक मंडप आहे, तिकडे येऊन ती थांबते आणि तो जग जो आहे, जी देवी आहे तिकडे स्थानापन्न होते. चला आपण तिकडे जाऊया. मंडळी, आत्ताच तुम्ही पाहिली देवीची मिरवणूक आणि पालखी सोहळा. खरं तर तो कार्यक्रम रात्री उशिरापर्यंत चालू होता, पण माझा फोन ऑफ झाल्यामुळे मला पुढचं शूटिंग नाही घेता आला, पण हरकत नाही. इथून पुढे जत्रेत आपण खूप मजा करणार आहोत, खूप वेगवेगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. आत्ताच तुम्ही पाहिल्याप्रमाणे आपली देवीची पूजा झालेली आहे आणि म्हणजे घरातल्या देवीची पूजा झालेली आहे आणि आपण आता मंदिरातल्या देवीला माहेर घेऊन जातोय.
तुझ्या दर्शनाला भेट घेण्याला, गाना जगन म्हणाव तुझ घेतो मुखाला, जगन घेतो मी मुखाला, करुण ज्योत लावली आज आवड्यामध्ये बसली रेणुका आदि माया गा.
तर मित्रांनो, आम्हाला जत्रेत इकडे आज एक छान गोड अशी मैत्रीण भेटले आणि आता आपण तिच्याशी गप्पा मारणार.
हाय, अरे इथं बघ, इथं बघ.
हे पिल्लू, हाय से हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
नाव काय तुझं बाळा? नाव काय? नाव काय पिल्लू?
नाव सांग बाळा तुझं नाव. नाव नाव तुझं नाव सांग.
नाव काय पिल्लू तुझं?
हा, तुझं नाव.
तर मंडळी, सबस्क्रिप्शनबद्दल वेगळं सांगायची आता गरज नाही, आपल्या पाहुण्यांनी तुम्हाला आवाहन केलंच आहे. पण तरीही व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा आणि जत्रेतली मजा बघायला माझ्यासोबत राहा. धन्यवाद.